कोणी काढल्या बाजूला? पीक पाणी करायला आलाय आणि साप निघाला इथंच.
इथं ऊस बघायला आलतो आम्ही जनार्दन शंकर लट्टेंचा. तोपर्यंत जाताना आमचे माजी उपसरपंच रमेश जाधव ते त्यांना हाक मारूस तर ते म्हटले इथं नाग निघाला. नाग निघाले असता इथून कॉल सर्पमित्रांना केला आम्ही.
त्यांच्या हातात काठी बघितल्यावर ओळखलं काय तर आहे, त्यामुळे आम्ही जरा थांबलोय.
इथं आत गेलाय का?
आत नाही, यात दिसतोय, दिसतोय.
चला स्वतः.
एक 5 मिनिटात फोन करतो. पीक पाण्याला आलोय.
आम्ही म्हटलं एवढ्या उन्हाचे साप निघत नाहीत साहेब.
होय होय.
इजूभाऊ धरतोय सारखा, तुम्ही पण श्रद्धा.
नाही नाही.
इजूभाऊ धरतोय.
तिकडे ओढे काय, तिकडे ओढे का, तिकडे बेळ नाही.
एक जण तिकडं व्हा.
नाग आहे.
साहेबांच्याकडे देश ठीक. तू श्रद्धा पलीकडे थांब, जाऊन देऊ नको.
साहेब धरते
आता सुट्टी नाहीच.
त्यांनी म्हणले थांबा थांबा, मारू नका.
मारू नका म्हणले. साहेबांचं लय प्रेम आहे सापावर
स्टिकनं ओढायला गेलं नाही बाई सर.
आणि खरा साप साहेबांच्या मुळे वाचला.
ती वडाय सांगा त्यांना, ती वरच.
कुठलं?
ती ती वडा वडा काढा, असं काढा.
कशात आहे? जा तिकडे काढू लागतं, पलीकडं काढू लागा.
या की अरुणांना, अहो या या, तुम्ही भिऊ नका, तुम्ही या इकडे.
बँकेचे साहेब, गावचे सचिव याद्या घालत असताना.
पाडा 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 पाडा. आता ती कुजलंय ती कशात काय ती आता काय.
हा पडा.
ते पण पाडा.
अहो, अंगावर येईल किती
पाडा ते पण पाडा.
वडा ती पण पाडा. पाड भैया, पाड ती, पाड तो खिडकी, वेळ लावू नका. हा हाय, थांबा. मस्त असा नाग आहे. जाऊन दे, जाऊन दे, बाहेर बाहेर पलीकडे गेला काय धरा.
तिथं आहे बघा, इकडे येईल बोलायचं.
हा थांबा थांबा थांबा, साहेब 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 साहेब.
साहेब थांबा.
न्यूरोटॉक्सिकेशन परिपूर्ण जागा नाही आहे मित्रांनो. आणि हा विषारी नाग आहे. आशिफ साहेबांच्या कृपेने, सचिन साहेबांच्या आणि सावकाश जरा साहेब, काय सुद्धा भिवू नका.
थांबा सर, थांबा सर.
आता निघायला पडेल.
मस्त असा रेस्क्यू केलंय.
काय वर? नाग.
छान धरला ना साहेबांनी आणि वाचवला पण खऱ्या अर्थानं साहेबांनी आणि बिजून. तुम्ही काठी काढूनच बसला ना.
नाही, आता काय ते साहेबांनी इजूवाटी तकडे गेले हो.
हा.
आणि आम्ही इथे नागाला लागलो.
नागच आहे गिरा.
नाग
चला साहेब आणा बाहेर. मोठा नाग आहे आणि बारका पण नाही. आता साहेबांची अपघात झाली श्रद्धा. काय झाले आता ते फन काढून तिथंच उभारलाय. इकडे या साहेब, बाहेर या साहेब, हळूच या. मोठा नाग आहे अगदी जुनवाट. आणि लक्ष कसं गेलं बापू? साहेब नवीन आहेत पण चांगला धरला.
साहेबांनी स्टिक नाही म्हणून धाडस केलं नाही हो.
ठेवा ठेवा, खाली ठेवा. येत नाही सर.
हा ना की मोठी भरणी.
हाय की.
फिरू नका हो सर तसा.
का ग श्रद्धा? साहेब नवीन आहेत, पकडला ना त्यांनी कसा तर. हा धाडस आहे ना साहेबांचा?
एक नंबर.
बसेल.
आम्हाला मारूनच दिलं नाही साप आहे म्हणल्यावर.
हा साप आहे म्हटल्यावर तुम्ही काट्या काढून मारून दिलाच नसता साहेबांनी.
नाही, ही काट्या घेऊनच होते सगळे.
आणि साहेबांचं शतश अभिनय.
तो वरती आला ना, झाडायचा वरून हात.
मारतच होता ना तुम्ही?
वाचला का नाही विजू नाग?
100%.
आणि जरी मारताना ह्यांचा व्हिडिओ हाताला लागला असता तर यांच्यावर गव्हर्नमेंटची असली भयानक केस बसत्या, लय वाईट बसत्या केस. जरी साप मारला ना 7 वर्ष सजा आणि 50,000 रुपये दंड आहे. हा फॉरेस्टी मालमत्ता आहे त्या. आणि ना किती सुंदर आहे आणि किती मोठा आहे बघा ना.
काय खाल्लं नाही.
मस्त असा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण. काहीतर भक्ष्य खाण्यासाठीच मानवी वस्तीजवळ येतात. बेडूक आणि उंदीर कुठं घराच्या शेजारला मिळतोय, बरोबर आहे ना? त्यामुळं रमेश भाऊ येतात साप. आणि हा विषारी साप येतोय ना, द्या भरणे. आता आता ते ऍक्टिव्ह झाला साप. सरदा बघ बाई साहेब काय करतात.
नाग आहे काय हो?
नाग आहे. काय वाटतंय तुला?
तिला का फोन काढतोय
तुला काय वाटतंय? धामण वाटतंय?
ठीक आहे. काय ओळखत नाही म्हणून म्हटलं नाग आहे. काय पडीत वरून. हा, होय काय.
काय सुद्धा साहेब भिवू नका. राम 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 राम. होय सरदार, राम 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 राम.
तिकडे घ्या, तिकडे घ्या.
हा कठीण जागा. हा सरदाला बरं झालं, आपलं सुख लागलं. घ्या पाय सर भरणी पैसे.
सर बाहेर यायला, बाहेर यायला सर.
हा, तोंड वर आहे ते.
बसत नाही का त्या?
ओके, काय साहेबांना सोडा.
शेपट
बरोबर बरोबर.
नाही नाही, इकडे दाबायचं.
दोघांच्या नादात सावकाश कोंबा.
यावेळी बाहेर येतंय ना, यावेळी इकडे दाबायचं आणि हळूच हात करायचं आणि इकडे दाबायचं.
हा
कळलं? इथं दाबा आणि ते वरती जाऊन तेव्हा झाडायचं.
छात गुंडळ
आत खाली आलं की नाही इथं दाबायचं.
तोंड खाली आले बरं का साहेब खाली.
तोंड खाली काढले.
जमलं का नाही? यादी पण झाली आणि साप पण वाचवायला मिळाला. सोपं नाही पण हे धाडस विजय.
साहेब तत्तूर गेलत.
हा.
हिने हाळी मारताना आम्ही म्हणजे हिता
ओपन द्या.
हा.
हिने बघलं वरण येताना कुठं.
साहेबांनी काठी दिसली असेल तुमच्या हातातले अंदाज.
काठी बघितली आणि फरशा काढायला त्यांनी काठी दिसली.
हा, फरशा आणि काट्या बघितल्यामुळे साहेबांनी ओळखलं जाता जाता.
हा, ते आल्यावर त्यांनी पहिल्यांदा बघितलं ते आता.
नाही साहेब, भरणीच कर. मित्रांनो, माझ्याच गावामधला कॉल आहे. सचिव साहेब आमचे विजू आहेत, लहान भाऊच आहे तो माझा, आणि जिल्हा मध्यवर्तीचे आमचे साहेब जाता जाता इथून त्यांना दिसलं. शेतकऱ्यांचं नाव काय? रमेश
रमेश तानाजी जाधव, माजी उपसरपंच.
रमेश तानाजी जाधव उपसरपंच. लोकांना आजही लक्षात येत नाही, साप आला की भीतीचं वातावरण होतं, त्याला काठी काढणं. जाता जाता साहेबांनी लक्ष दिलं आणि आम्हाला फोन या सगळ्यांनी करून या सापाला जीवदान दिलेलं आहे. हा मानवी वस्तीत आल्यामुळं बेडूक किंवा उंदीर खाण्यासाठी याला रेस्क्यू केलेला आहे आणि योग्य ठिकाणी जिथं त्याला पूरक असं पर्यावरण आहे अशा ठिकाणी सोडलं जाईल. शतशः साहेबांचं, विजूचं आणि शेतकऱ्यांचं पण अभिनंदन करतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
दोन्ही गोष्टी झालेल्या आहेत. आज आम्ही पीक पाणीला आलो होतो.
हां साहेबा,
शेतकऱ्याच्या हातात काठी दिसली की ओळखायचं साप आहे.
साप आहे, शेतकरी गडबडलेला
गडबडलेले आहेत, त्यामुळे आम्ही थांबून साप वाचवलेला आहे आणि शेतकऱ्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
न मारता.
धन्यवाद.